नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, मायबापाला नमस्कार. तर आता आलेला आहे रक्षाबंधन, म्हणजे राखी पौर्णिमा. आमच्या जुन्या काळात काय म्हणतात, राखी पौर्णिमा. तर सगळ्याला रक्षाबंधनच्या व राखी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी गाणं म्हणणार आहे की चिमणी माझी गेली उडून. तर गाणं म्हणते आणि गाण्याला माझ्या सुरुवात करते. काही चुकलं तर माफ करावं. ऐका. रत्नासारखी जतन ग केली, रत्नासारखी जतन ग केली, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली. आई रडते पदराला धरून. ऐका, आईसारखी माया कुठंच नाही माता बहिणीनो, आईसारखी माया कुठंच नाही. स्टँडवर जर गेलं, आई वाटेला आली तर आईच्या डोळ्यात अनेक माझी आई रडते मी जर निघाले तर. म्हणून आपल्याला काय म्हणायचंय, आई रडते पदराला धरून, आई रडते पदराला धरून, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली. बाप रडतो मंडप धरून, बाप रडतो मंडप धरून, माझा काळजाचा तुकडा मला चालला सोडून. ऐका, बापासारखी माया कुठंच नाही. कोण म्हणतं बापाला माया नसती, आ असे कधीच होणार नाही. बाप रडलेलं दाखवत नाही. बाप कुठंतरी झाडाला धरील, मंडपाच्या ते असते तंडू उभा केलेले त्याला धरून बाप रडत होता. म्हणून आता आपल्याला काय म्हणायचंय, बाप रडतो मंडप धरून, बाप रडतो मंडप धरून, माझा काळजाचा तुकडा मला चालला सोडून, माझा काळजाचा तुकडा मला चालला सोडून, चिमणी माझी गेली उडून, चिमणी माझी गेली उडून. भाऊ रडतो गळ्यात पडून. बघा, लग्न झाल्यावर भावाला आठवते बहीण काय असती. भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा दादा रडतो गळ्यात पडून, माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून, माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून, चिमणी माझी गेली उडून, चिमणी माझी उडून ग गेली. गाण्यातलं काय चुकलं तरी माफ करावं. आणि मला तुम्हाला सांगायचंय, माझ्या भावानो, माझ्या दादानो, जरी बहीण बोलत नसली तरी तुम्ही फोन करा, बहिणीला फोन करा. अगं ताई म्हणावं रक्षाबंधन आहे, राखी बांधायला मला कधी येणार आहेस ताई तू? बघा बहीण किती खुश होईल, तिला देव दिवसभर जेवण करू वाटणार नाही. माझ्या भावाचा फोन आलाय, शेजारणीला सांगल, घरात सासूला सांगल, नवऱ्याला सांगल. नवरा म्हणे अगं आजपर्यंत तर तुझा भाऊ बोलला नाही, आज बरी आनंदात आहे तू. अहो नाही, मला राखी बांधायला जायचंय, माझ्या भावाचा फोन आलाय, मला तिकटाला पैसे द्या. असं म्हणून मी काय सांगते की तुम्ही बहिणीला फोन करा, तुम्ही फोन करून तरी बघा, हसत खेळत बहीण मी येणार आहे घरी राखी बांधण्यासाठी. तर सगळ्याला राखी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद माता बहिणींनो. काही गाण्यातलं चुकलं तरी माफ करा आणि नक्की बघा आपल्या नंदाला फोन करा, ताई तुम्ही याच राखी बांधायला. बघा तुम्ही किती आनंद आहे आपल्या संसारात. बघा फोन तरी करून बघा सगळेजण माता बहिणींनो तुम्ही.